AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शेंडी भंडारदरा येथे आदिवासी उन्नती सेवा मंडळ आश्रमशाळेच्या वसतिगृहाचे भूमिपूजन व विविध गुणदर्शन सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये विश्वविभूषित ज्येष्ठ समाजसेवक परमपूज्य डॉक्टर नानजीभाई ठक्कर ठाणावाला, लक्ष्मीपुत्र गणेशदादा भांड साहेब, माजी आमदार वैभवभाऊ पिचड, डॉक्टर हेमलताताई पिचड तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांचा समावेश होता. यावेळी डॉक्टर नानजीभाई ठक्कर यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे विचार मांडले. त्यांनी सांगितले की आपल्या परिस्थितीला शाप न समजता तीच संधी मानून पुढे वाटचाल करावी. शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करत शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्याचे आश्वासन दिले.
नसल्यामुळे आज आपण विदेशपासून 40 वर्ष मागे आहे, 40 वर्ष मागे आहे. माझं घर लंडनला आहे, मला माहित आहे. दर 2 महिन्यांनी 3 महिने मी लंडन जातो. माझे मुले 6-6, 8-8 दिवसांनी जात आहे. ते सांगायचा उद्देश काय, शिक्षण शिवाय पर्याय नाही आहे. आणि ते जमान्यामध्ये मधुकर बापाने एक पाया रचला होता. ते पायाला वैभवनी व आमच्या अध्यक्षनी मेहनत करून करून एवढे विद्यार्थ्याला शिकवते. हे लहान गोष्ट नाही. हे विद्यार्थी कलेक्टर होणार, हे विद्यार्थी कमिशनर होणार. मी 50 वर्षापासून बोलतो माझी कॉलेजमध्ये की तुम्ही इथे बसले काल इथे बसणार. आता ठाण्यामध्ये कलेक्टर आहे ते माझ्या विद्यार्थी. इथे अनिल कवडे म्हणून कोणतरी आहे अहमदनगरला, ते पण माझ्या विद्यार्थी. असं की चिकार विद्यार्थी आहे. CA कमीत कमी 300 आहे, डॉक्टर 300-350 आहे. म्हणजे काही कमीपणा नाही. हे विद्यार्थी म्हणजे हे विद्यार्थी म्हणजे हे विद्यार्थी तिथे बसलेले, इथे बसलेले, आता इथे बसणार मी खात्रीने सांगतो. आता माझ्या घरी लोणावळा बंगल्यामध्ये एक बहीण आहे, बाई आहे, जेवण बनवते. 2 मुली कलेक्टर होणार, तुम्हाला खात्रीने सांगतो. 2 मुली आदिवासी आहे, कुठेतरी गावाची आलेली आहे, पण 7-8 वर्षापासून माझ्याकडे आहे. त्याला जे काय कमी पडतो तुम्ही तुला देतो, पण तुला कलेक्टर बनवायचे मला. आणि आता दुसऱ्या वर्षामध्ये ते पेपर देणार आहे सप्टेंबर महिन्याला कलेक्टरच्या, आणि 100% एक मुली पास होणार आहे. हे जशीच मुली होती, दुसरी कुठली मुली आहे. आता जे मुलींनी कार्यक्रम केला, मी तुम्हाला सांगतो, मुंबईमध्ये करू शकत नाही असे कार्यक्रम इथे ठाणे, इथे तुमच्या आदिवासी पटामध्ये केला. म्हणजे आदिवासी आदिवासी बनवू नका आता, आपणच आदिवासी बनवले त्यांना, त्यांना जंगलात ठेवले आणि शिक्षण दिलं नाही म्हणून आदिवासी आले. आदिवासीमध्ये जे ताकद आहे ते आमच्यामध्ये पण ताकद नाही. मी तुम्हाला सांगतो, जंगलात राहायचं काय सोपं गोष्ट आहे, पण त्याला अभिनंदन दिला पाहिजे. पण आता काय सरकारला पण इंटरेस्ट नाही आहे, मात्र बोलायचे आदिवासी, आदिवासीला हे देतो, आदिवासीला ते देतो. अरे बाबा शिक्षण द्या, दुसरं काय देऊ नका आदिवासीला. शिक्षण आलं की त्याच्यात कलेक्टर होणार, एक कलेक्टर झाला का आदिवासी उद्धार होणार.
उद्धार कोण करू शकणार आहे? भगवान नाही करणार, देव नाही करणार. मी एका दिवस जय भगवान जय भगवान उद्धार होणार आहे काय? चांगली गोष्ट आहे, ते कर्म आपल्या बरोबर येणार आहे. पण उद्धार करू शकते, शिक्षण करू शकते. म्हणून मुलीला तुम्ही शिक्षण आणि आता जे कार्यक्रम केले त्याला अभिनंदन देतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी ज्यांनी भाषण केलं खरोखर ते वखाणण्यालायक आहे. असे भरपूर विद्यार्थी तयार करा भाषणासाठी. एक विद्यार्थी नाही, अनेक विद्यार्थी, अनेक विद्यार्थिनी त्यांना पण तयार करा. विश्वासरावने भरपूर चांगल्या गोष्टी सांगितल्या. तुम्ही विचार करा, एक गाव आपल्याकडे शिकलेला विद्यार्थी गावकडच्या मालक झाला म्हणजे काय कमी गोष्ट आहे? एवढी बातमी दिली ना तर आता महाराष्ट्रात पसरत आहे एवढी बातमी. माझ्या पेपर मला अभिमान आहे पेपराचा की तुम्ही कधी पण पाठवा आमच्याकडे बातमी. आता एक भाऊनी चांगला सांगितला, माझी विद्यार्थी मिळवला, तेच विश्वासरावनी सांगितलं, माझी विद्यार्थी मिळवला, ते स्वतः विद्यार्थी आहे, तो स्वतः येणार, आम्ही पण येणार. विद्यार्थी जाते माझ्याकडे फॉरेनवरून फोन येतो, 25 कोटी द्यायचे, पण माझी संकल्प केलेला आहे, कोणाच्या पैसे घ्यायचे नाही. 4000 विद्यार्थी माझे विदेशमध्ये आहे, पण कधीच नाही कोणाचा पैसे घेणार. भारतात नाही घेत तर विदेशात कशाला घेणार? म्हणून खास ध्यान ठेवा, हे विद्यार्थी मोठे भविष्यामध्ये होणार. आणि शिक्षक पण तसे आहे, आमची माऊली पण तसे शिकवते त्याला. माझ्याकडे 4000 माऊली आहे शिक्षक, मुली जे सगळे आहे, आणि त्याच्यामध्ये जे शक्ती आहे ते कोणाचे पण शक्ती नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.